आज आपण एक अशी महत्त्वाची बातमी पाहणार आहोत जी लाखो नोकरदार लोकांच्या भविष्याशी जोडलेली आहे. E P F O म्हणजे कर्मचारी भविष्य निधी संघटना लवकरच एक मोठा निर्णय घेणार आहे आणि तो लागू झाला तर अनेक कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. सध्या नियम काय आहे ते बघूया. आत्ता जे कर्मचारी ई पी एफ ओमध्ये येतात त्यांचे बेसिक पगार प्लस डी ए मिळून एकूण जास्तीत जास्त पंधरा हजार रुपये असायला हवेत. जर कुणाचा पगार पंधरा हजारपेक्षा जास्त असेल तर पी एफ त्यांच्यासाठी अनिवार्य नसतो. हा नियम शेवटचा दोन हजार चौदामध्ये बदलण्यात आला होता. त्याआधी तो फक्त सहा हजार पाचशे रुपये होता. आता हा लिमिट पंधरा हजारवरून पंचवीस हजारपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव ई पी एफ ओने सरकारकडे पाठवला आहे.
हा प्रस्ताव आता अंतिम टप्प्यात आहे, म्हणजे जवळपास मंजूर होण्याच्या मार्गावर आहे.
हा बदल का केला जातो? कारण आज महागाई खूप वाढली आहे. घरभाडे, शिक्षण, दवाखाने, अन्नधान्य आणि या सर्व गोष्टींचा खर्च वाढला आहे. म्हणून लोकांना जास्त सामाजिक सुरक्षा मिळावी, भविष्यात पेन्शन आणि पी एफ चांगला मिळावा म्हणून हा निर्णय विचारात घेतला जात आहे. आता बघूया हा नियम लागू झाला तर कोणाला किती फायदा होईल. ज्यांचा पगार पंधरा हजार ते पंचवीस हजार दरम्यान आहे त्यांना फायदा होईल. सध्या पी एफ अनिवार्य नसलेले कर्मचारी आता पी एफ खाली येतील. देशातील एक कोटीहून जास्त कर्मचारी या बदलामुळे ई पी एफ ओ अंतर्गत येऊ शकतात. याचा अर्थ कर्मचाऱ्यांना फायदा काय होईल ते बघूया. पी एफमध्ये जास्त पैसे जमा होतील, पेन्शन वाढेल, भविष्यात सुरक्षितता वाढेल, नोकरी सोडल्यानंतर किंवा निवृत्तीनंतर हातात मोठी रक्कम मिळेल, घर, आरोग्य खर्च, मुलांचे शिक्षण यासाठी मदत होईल. थोडक्यात आज कमी मिळाले तरी चालेल, पण भविष्यात मोठा फायदा होईल. आता बघूया ह्याचा कंपन्यांवर काय परिणाम होईल. कंपन्यांना जास्त पी एफ भरावा लागेल, त्यामुळे त्यांचा थोडा खर्च वाढेल. पण सरकारचे म्हणणे आहे की कर्मचारी सुरक्षित असतील तर देश आर्थिकदृष्ट्या मजबूत होईल. जर तुमचा बेसिक प्लस डी ए पंचवीस हजार रुपये असेल तर पी एफसाठी साधारणतः कर्मचारी देणार बारा टक्के बरोबर तीन हजार रुपये आणि कंपनी देणार साधारण तीन हजार रुपये, म्हणजे दरमहा सुमारे सहा हजार रुपये पी एफमध्ये जातील. जर हेच पैसे पंधरा ते वीस वर्ष जमा झाले तर निवृत्तीवेळी लाखो रुपयांचा फंड तयार होईल. आत्ता बघूया हा नियम कधी लागू होऊ शकतो. अद्याप अधिकृत तारीख आलेली नाही, पण बातमीनुसार हा नियम पुढील काही महिन्यात लागू होऊ शकतो. तर मित्रांनो, ई पी एफ ओ वेतन मर्यादा पंधरा हजारवरून पंचवीस हजार रुपये करण्याचा प्रस्ताव जवळजवळ तयार आहे.
हा निर्णय लाखो कर्मचाऱ्यांसाठी फायद्याचा आहे, कारण यामुळे PF वाढेल, पेन्शन वाढेल, भविष्यात अधिक सुरक्षित होईल. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.